मनसेचा उमेदवार म्हणून की आमचा जाहीरनामा नसेल, आमचा वचननामा नसेल, लवकरच आम्ही पूर्ण कोकण पदवीधरमध्ये रोजगारनामा आम्ही आमचा जाहीर करू. आणि पदवीधरांचं नेमकं पुढे होतं काय याच्याकडे आजपर्यंत कोणी लक्ष देत नाही, त्याची पुढे भूमिका कोणी मांडत नाही. विधान परिषद एकदा आमदार झाला तर पाच पाच वर्षांनी नुसत्या आंब्याच्या पेट्या वाढदिवसाला पाठवून किंवा दिवाळी गिफ्ट पाठवून, आणि दुर्दैवाचं असं जाहीररित्या बोललं जातं पदवीधरांच्या या निवडणुकीविषयी की इथे प्रत्येकाचे रेट ठरलेले असतात. हा पदवीधरांचा निव्वळ अपमान आहे आणि या सगळ्यांना बाहेर काढायला मनापासून या क्षेत्रात काम केलेलं आहे. मी आधी शिक्षण क्षेत्रात काम केलेलं आहे. पदवीधरांचे प्रश्न नेमके काय असतात हे मला पूर्णतः माहिती आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून या सगळ्या प्रश्नांचा माझा सखोल अभ्यास आहे आणि राजसाहेबांनी दिलेल्या संधीचं आम्ही निश्चितपणे सोनं करू आणि विजयी होऊ हे निश्चित आहे. आणि मला प्रामुख्याने एक सांगावंसं वाटतं की त्या निमित्ताने तुम्ही पत्रकार मित्र जे जे पदवीधर आमदार झाले किंवा जे जे बारा बारा वर्ष आहेत, ज्या गोष्टी तुम्हाला मला वेगळं सांगायची आवश्यकता नाही, त्यांनी बारा वर्षात केलंय काय? रस्ते आणि गटारं बांधणं हे आमदाराचं जर काम त्यांच्या पुरतंच मर्यादित असणार असेल तर पदवीधरांचं पुढे करायचं काय? त्यामुळे मला असं वाटतं की अत्यंत निष्ठावंतपणे, प्रामाणिकपणे आम्ही उमेदवार म्हणून मी उभा आहे. आमची नोंदणी मोठ्या प्रमाणात आमचे जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव आहेत, शहराध्यक्ष रवींद्र मोरे आहेत, सगळेच कोकणातले आमचे जिल्हाध्यक्ष, शहराध्यक्ष वैभव खेडेकरचे आमचे माजी नगराध्यक्ष खेडचे, अगदी मीरा भाईंदर, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग सिंधुदुर्गात पण आमच्या मोठ्या प्रमाणावर काम नोंदणीचं झालेलं आहे. या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर मला असं वाटतं की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पारड्यात या वेळेला विजयाची गुढी उभारली जाईल.